श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा तू खूप काही अशा समाधानांना प्राप्त करतो, अशा चांगल्या विचारांना प्राप्त करतो आणि ज्या चांगल्या गोष्टींना प्राप्त करतो, तेव्हा लक्षात असू दे की मी तुझा हात धरलेला आहे. तुझ्या समस्या आणि तुझे त्रास करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. बाळा, या संदेशापर्यंत तू आला आहेस तर मधून कुठे जाऊ नकोस, शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझ्या कल्याणासाठी मी जे काही आशीर्वाद तुला देत आहे ते तुझे जीवन घडवणारे, तुला घडवणारे आहेत. जेव्हा कुणी तुमचा विरोध करतात, खूप काही त्रास द्यायसाठी तुमच्या कार्यांमध्ये खूप काही विघ्न टाकू इच्छितात, अशा वेळेला थोडा वेळ शांत राहा, देवाचे ध्यान करा, नामस्मरण करा आणि त्या नकारात्मक ऊर्जेला वापस पाठवण्यासाठी देवाला प्रार्थना करा. देव ती प्रार्थना स्वीकार करतात. कधीकधी तुमच्या विचारांच्या प्रमाणे जेव्हा घडू लागते, तुम्ही खूप काही अंधारातून प्रकाशाकडे येता, तेव्हा लक्षात घ्या की माझी ऊर्जा, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुम्हाला प्राप्त होतात. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर या क्षणाला या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत याला शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, स्वतःला तयार करा त्या आशीर्वादांसाठी जी तुम्हाला शांतता प्रदान करणार आहे, जी तुमच्या आयुष्यात असे परिवर्तन घडवून आणणार आहे जे तुमच्यासाठी सुखद आणि आनंदी असेल, जे तुमचे उन्नतीचे मार्ग उघडे करेल. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, जर तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर स्वामींचे नाम जप निरंतर करत राहा. जेव्हा तुम्हाला अगदी मोकळा वेळ आहे तेव्हा देवाचे ध्यान करा, कारण तुम्ही तेव्हा देवाचे आशीर्वाद प्राप्त करत आहात हे विसरून जाऊ नका. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात, तेव्हाच तुम्ही या संदेशाला मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकत आहात. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, कारण तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधीकधी तुझ्याकडे माझ्या ऊर्जा आणि माझे आशीर्वाद इतक्या तीव्र वेगवान गतीने येतात की कधीकधी तू समजत नाहीस की ते तुला प्राप्त होत आहे ते माझ्या आशीर्वादाने. कधीकधी तुमचे वर्षानुवर्षे रखडलेले कार्यसुद्धा काही तासात, काही काळात पूर्ण होते, तेव्हा माझा चमत्कार तुमच्याकडे येऊन तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करतात. बाळा, विश्वास ठेव, माझे देवदूत तुझ्यासाठी खूप काही असे घेऊन उभे आहेत जे तुझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आणि आनंदी करणारे आहे. जर तुम्ही ते स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. स्वामींची आज्ञा म्हणून तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर याला शेवटपर्यंत ऐकावे. जर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, देवाच्या या अफाट अनंत लीलांमध्ये तुम्ही तुमच्यासाठी काही प्राप्त करू इच्छित असाल तर देवाला मनोमन प्रार्थना करा. हे स्वामी राया, तुम्ही मला जे काही देत आहात त्यात मी आनंदी आहे, त्यात मी समाधानी आहे, कारण तुम्ही माझे गुरुपिता आहात, तुम्हीच माझे सर्वस्व आहात. तुम्ही जे काही माझ्यासाठी ठरवाल ते माझ्यासाठी सर्वोत्तमच असेल हे मी जाणतो. तेव्हा तुमचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी मी माझे हृदय, बुद्धी आणि मन उघडे करतो. त्यात तुम्ही ते आशीर्वाद द्यावेत मी अशी तुम्हाला विनंती करतो. माझी प्रार्थना स्वीकार करा. हे स्वामी राया, मी तुमच्या चरणाची नतमस्तक आहे. माझ्यावर तुमच्या आशीर्वादांचा वर्षाव करा, कारण मी त्यासाठी तुमचा वरदहस्त माझ्या मस्तकावर अनुभव करू इच्छितो. जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर माझ्यावर कृपा करा आणि आपला वरदहस्त माझ्या मस्तकावर ठेवून मला ते पुण्याचे, आशीर्वादाचे प्राप्त करण्याचे सामर्थ्य प्रदान करा. माझ्या कार्यांना ती गती प्रदान करा. माझी प्रार्थना स्वीकार करा. जर तुम्ही रोज ही प्रार्थना देवाला केलीत तर स्वामीदेव नक्कीच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला वरदहस्त देऊन आशीर्वाद प्रदान करतील. कधीकधी तुमच्याकडून ज्या काही चुका होतात त्यासाठी देवाकडे क्षमा याचना करणेही तितकेच आवश्यक आहे जितकी प्रार्थना करणे.
प्रार्थना करून तुम्ही स्वामीकडे तुमच्या इच्छा आणि अपेक्षा मागत आहात तर तितकेच आवश्यक आहे की क्षमा मागणे. देवांकडे तुम्ही जर क्षमा याचना कराल आणि प्रार्थना कराल की हे देवा, मला माझ्या त्या चुकींच्या कर्मासाठी क्षमा करा आणि पुन्हा माझ्या हातून त्या चुका घडू देऊ नका, मला त्या मार्गावर न्या ज्या ठिकाणी मी सुयोग्य मार्गावर चालेल, माझ्या हातून माझ्या मुखातून कुणाचेही मन दुखावणार नाही, कुणासाठीही चुकीचे कर्म घडणार नाही, असे कर्म माझ्या हातून करून घ्या, माझ्या वाणीतून करून घ्या, अशी देवाला प्रार्थना करा आणि ज्या केलेल्या पापांसाठी काही क्षमा याचना करा. कारण देवाचे हृदय विशाल आणि खूप काही दयाभावाने भरलेले आहे. तुमच्या ज्या काही कर्मांच्या चुकांसाठी तुम्ही देवाकडे ज्या क्षणाला प्रार्थना करता त्या क्षणापासून तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही सुखद अनुभव घ्यायला लागता. कारण जेव्हा आपण सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत होतो तेव्हा देव त्यांची कृपादृष्टी आपल्यावर करतात. याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतलेला असेल आणि पुढेही घेतील. तुम्ही स्वामींचे आवडते आणि प्रिय बाळ आहात तेव्हा स्वामी नावाचा जयघोष एकदा कमेंटमध्ये अवश्य करा. श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही आशीर्वाद प्राप्त आहेत, स्वामींकडून तुम्हाला जे जे काही, देवांकडून तुम्हाला जे जे काही प्राप्त आहे त्यासाठी देवाला धन्यवाद करायला देखील विसरू नका. ज्याप्रमाणे काही मागायसाठी प्रार्थना आहे, ज्याप्रमाणे चुकांच्यासाठी क्षमा आहे, त्याचप्रमाणे देवाने दिलेल्या आनंदासाठी, सुखांसाठी, भरभराटीसाठी, आनंदासाठी देवाला धन्यवाद करणेही तितकेच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही मनोभावे देवाची प्रार्थना करता आणि देवाला ते धन्यवाद देता की हे देवा, तुमच्या कृपेने मी आज इथे आहे आणि जे काही माझ्या मनात, आनंदात आणि माझ्या परिवारात सुख आहे ते सर्व काही तुमच्यामुळे, आज मला जे काही भरभराट आहे ती तुमच्यामुळे. देवाला तीन वेळा मनोमन तुम्हाला जे काही प्राप्त आहे त्यासाठी धन्यवाद करायला विसरू नका. हे स्वामी राया, तुम्ही मला जे सुख दिले आहे त्यासाठी धन्यवाद. तुम्ही मला जे नाते दिले आहे त्यासाठी धन्यवाद. तुम्ही माझे जीवन समृद्ध केले आहे त्यासाठी धन्यवाद. असे करून पहा, जर तुमच्या जीवनात जे काही क्लेश असतील, दुःख असतील आणि काही आपदा असतील त्या सर्व काही स्वामीदेव काही क्षणात तुमच्यातून दूर नेतील. विश्वास करा आणि या सर्व काही प्रार्थना आणि जे सांगितले आहे ते करून पहा. तुमच्या आयुष्यात नाही चमत्कार घडले तर सांगा, कारण देव तुमच्यासाठी सतत उपस्थित आहे. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती सतत तुम्हाला सहाय्य करायला तयार आहे. तेव्हा तुम्हीही ती ऊर्जा, स्वामींची ऊर्जा, दैवी ऊर्जा प्राप्त करण्यासाठी या संदेशापर्यंत आला असाल. सुख, समाधान, आनंद, प्रगती आणि समृद्धी तुमच्या मार्गात आहे. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, कारण स्वामींनी या संदेशाला ऐकण्यासाठी तुमची निवड केली आहे. तेव्हाच तुम्ही हा संदेश निश्चिंत मनाने ऐकत आहात. तेव्हा देव म्हणतात, अरे तुझ्यासाठीच मी कार्य सुरू ठेवलेले आहे. चिंता करू नकोस, काळजी मुक्त राहा, कारण माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात तुला अमर्यादित संपत्ती, हसू, आनंद, आशा, स्वातंत्र्य आणि खूप काही मनाप्रमाणे जगता येईल असे आशीर्वाद मी देऊ इच्छितो. ते मनपूर्वक स्वीकार कर आणि स्वीकार केले असतील तर होय म्हणून टाईप कर. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला कुठेही कमी लेखू नकोस. तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर चमत्कार देणारे आहेत. बाळा, स्वतःला ओळख. तुझे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद मार्गात आहे. तू कुठेही थांबू नकोस. जीवन हे पुढे जाण्यासाठीच आहे. बाळा, तुझेही जीवन पुढे खूप काही आनंदाने भरलेले आहे. जेव्हा तुम्ही त्या अपेक्षा करता तेव्हा पूर्ण करण्याच्या इच्छाही ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला तुझ्या आयुष्यात इतका चमकवेल की तू त्याचे कधी विचार देखील केलेले नाहीत. जर तू माझ्या आशीर्वादाने चमकायला तयार असशील तर होय म्हणून टाईप कर आणि मी चमकायला तयार आहे असे टाईप कर. स्वामींची दिव्य ऊर्जा प्रगट होत आहे. सतत तुम्ही त्या प्रवाहात वाहण्यासाठी सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद त्या प्रवाहात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, भरभराट, आनंद ऐश्वर देण्यासाठी स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. त्यांना स्वीकार करा आणि आनंदाने तुमच्या आयुष्यात इथून पुढे जगणे सुरू ठेवा. कधीकधी काही लोक तुमच्याकडे असे असतात की जे निरंतर कलह उत्पन्न करू इच्छितात, त्यांच्यापासून दूर करणारे आशीर्वाद येत आहे. त्यांच्याकडे कमी लक्ष द्या. देवाच्या ध्यानात मग्न राहा, कारण जेव्हा तुम्ही देवाकडे लक्ष पुरवता तेव्हा कित्येक कटकटी, कित्येक असे काही जे तुम्हाला पटत नाही ते आपोआप दूर जाऊ लागते. जेव्हा तुम्ही त्या खूप काही संघर्षापासून दूर होण्याचे ठरवता, मनोमन ते सुखद अनुभव घेण्यासाठी मनाला तयार करता, तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवून तुमच्या जवळून त्या लोकांना दूर करण्याचे कार्य करतात. जेव्हा तुम्ही शांतता अनुभवता, मनाला एकाग्र करून देवाचे ध्यान, चिंतन, जप करू इच्छिता, त्यावेळेस आपोआप देव तुम्हाला ती मदत करतात आणि तुम्ही ते सर्व काही आनंद प्राप्त करता. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. जर तुम्ही या क्षणालाही देवाला काही प्रार्थना करू इच्छित असाल तर या क्षणाला ती प्रार्थना डोळे मिटून करा आणि मग बघा देवांचा अद्भुत चमत्कार तुम्हाला अनुभवायला प्राप्त होईल. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या स्वामीदेव सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीचे मार्ग देवोत. त्यांच्या घरी ती भरभराट हो, त्यांच्या घरी ती आनंदाची बातमी येवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth. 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 Shree Swami Samarth, जय जय Swami Samarth.